माय साक्षी, तू लंगडी आहेस, मला आता पण कसं कळालं नाही?
बस ग माय, तू तर काही बी म्हणतोस. अगं आता दुर्गादेवी बसणार आहे ना, तर गेल्या वर्षी मला दांडिया खेळायला जमल्या नाही आणि तुम्ही सगळ्यांनी मस्त मज्जा केल्या, तर यावर्षी मी स्वतः घरी शिकावं म्हणलो आणि तुम्हाला सरप्राईज द्यावं म्हणलो, तर घरी प्रॅक्टिस करता करता निबर पडलो ग माय.
<laughs> अगं मी दांडिया गरबाचा क्लास लावलाय, तू पण घे की ऍडमिशन. मी सोनिया राठोड मॅडम कर दांडिया आणि गरबाचा क्लास लावलाय. अगं आपल्या नांदेडचं राजकॉर्नर आहे की नाही, तिथं तरोडेकर बिल्डिंग मध्ये तिसऱ्या मजल्यावर आहे. चल मी तुला घेऊन जातो.
चल चल चल.
अगं इथं ना दांडिया आणि गरबाचा क्लास तर आहेच, पण एक नंबरचे मस्त डिझायनर घागरा आणि ज्वेलरी पण आहे. अगं इथं घागरे आणि ज्वेलरी रेंटने पण देतात आणि विकत पण देतात. माहिती आहे तुला इतक्या लवकर का घेऊन आले? कारण इथं लवकरात लवकर ऍडमिशन केलं ना तर डिस्काउंट देण्यात येणार आहे.
अगं या क्लासला 27 वर्ष पूर्ण झाले. अगं इथे बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत ओरिजिनल ट्रॅडिशनल गुजराती दांडिया आणि गरबा शिकवला जातो, ते पण स्वतः सोनिया मॅडम शिकवतात.
हे बघ, असा सुंदर डिझायनर लेहंगा आणि अशी ब्युटिफुल मस्त ज्वेलरी तुला एकदम इथं कमी किमतीमध्ये भेटणार आहे. अगं आपण सोनिया मॅडमकडे ना क्लास लावून नवरात्रीमध्ये खूप सारी धमाल करूया आणि माहिती आहे का तुला, इथे प्राइजेस पण भेटणार आहेत. अगं यांचे क्लासेस ना ladies, gents, teenager, couple, group सर्वांसाठी आहेत.
अगं तू मला यांचा नंबर दे की, माझी बेस्ट फ्रेंड मीनाक्षी आहे ना, तिला पण ॲडमिशन घ्यायला.
अशी तुझी बेस्ट फ्रेंड आहे तर मी इथं काय करायला मग? काय गं माझ्या पोरीला उपकाराची जाणीव नाही.